आपल्या सर्वांना कल्पना आहे, हडपसर पोलीस स्टेशन अंतर्गत Satish Wagh यांचं किडनॅपिंग होऊन नंतर त्यांचा मर्डर करण्यात आलेला होता आणि त्या प्रकरणामध्ये गुन्हे शाखेमार्फत संबंधित जे ते आरोपी होते त्यापैकी 4 आरोपींना पहिल्या दिवशी अटक करण्यात आली होती आणि नंतर एका फरार आरोपीला सुद्धा पोलिसांनी उस्मानाबाद जिल्ह्यातून अटक करण्यात आली होती. या पाचही आरोपींचं इंटरोगेशन पोलीस कस्टडीमध्ये झालेलं होतं. त्याच्या अनुषंगाने बरेचसे पुरावे हे पहिल्या 10 दिवसांमध्ये तपासामध्ये पोलिसांनी गोळा केलेले होते. त्या केलेल्या पुरावे जे गोळा केले होते त्या पुरावे गोळा केलेल्या त्याच्या अनुषंगाने संबंधित जी महिला आहे Satish Wagh यांची पत्नी यांचं काल डिटेल इंटरोगेशन पोलिसांनी केलं आणि त्या पुराव्याच्या अनुषंगाने त्यांना प्रश्नोत्तर ज्यावेळेस विचारले आणि त्यांचं ज्यावेळेस क्रॉस क्वेश्चनिंग त्या पुराव्यांच्या अनुषंगाने झाल्यावरती संबंधित ज्या महिला आहेत त्यांनी त्यांचा गुन्ह्यातील रोल जो आहे तो कबूल केलेला आहे.
झाली, त्यानंतर अनेक खुलासे आले, अनेक माहिती समोर आली. सध्याची परिस्थिती काय आहे, एकंदरीत तपास कशा प्रकारच्या गतीने पुढे आलेला आहे?
हडपसरमध्ये ज्यावेळेस हे किडनॅपिंग आणि मर्डर केस झाली होती आपल्याकडे, Satish Wagh यांचा किडनॅपिंग मर्डर झाला. त्याच्यानंतर गुन्हे शाखेच्या पथकांनी जे यातले कटातले जे 4 आरोपी होते त्यांना, ज्यांनी हा मर्डर आणि किडनॅपिंग त्यांना पकडलेलं होतं, त्यांच्या तपासामध्ये अक्षय जवळकर यांनी त्यांना करायला सांगितलं अशा प्रकारची माहिती निष्पन्न झाली होती आणि त्या अनुषंगाने मग मागच्या 10 दिवसांमध्ये त्यांची पोलीस कस्टडी घेण्यात आली होती. वेगवेगळ्या प्रकारचे पुरावे हे त्या दरम्यान गोळा करण्यात आलेले होते. जमा केलेल्या पुराव्याच्या अनुषंगाने ज्यांची जी पत्नी आहे मोहिनी वाघ यांची चौकशी पोलिसांनी काल केली आणि त्या अनुषंगाने जास्त त्यांना क्रॉस क्वेश्चनिंग केल्यावरती त्यांनी सुद्धा त्यांचा कटातला जो भाग आहे तो त्यांनी कबूल केलेला आहे आणि त्या अनुषंगाने काल त्यांना पोलिसांनी अटक केलेली आहे. या प्रकरणामध्ये प्रामुख्याने कट रचण्यामध्ये अक्षय जवळकर आणि मोहिनी वाघ यांचा सहभाग दिसून येत आहे आणि इतर जे 4 आरोपी आहेत त्यांनी या पूर्ण कटाला त्यांची पूर्ण त्यांनी एक्झिक्युशन खाली फील्डवरती केलेलं आहे. याच्यामध्ये प्रामुख्याने जे कारण समोर आतापर्यंत आलेलं आहे त्याच्यामध्ये जे त्यांच्या पत्नी आहेत त्यांना मयत जे होते त्यांच्याकडनं मारहाण होत होती असं त्यांनी काल चौकशी दरम्यान सांगितलं, तो एक त्यांना त्रास होता. आर्थिक कुठल्याही स्वरूपाचे व्यवहार त्यांच्याकडे नव्हते आणि त्या विवंचनेतनं सुद्धा त्यांनी हे पाऊल उचललं असं ते सांगतायत. आणि बाकी पोलीस तपासामध्ये काही पैलू आहे ज्याच्यामध्ये प्रामुख्याने त्यांचे संबंध सुद्धा असल्याच्या, अनैतिक संबंध सुद्धा असण्याच्या काही गोष्टी समोर आलेल्या आहेत. त्याच अनुषंगाने तपास पुढे सध्या चालू आहे.
अक्षय जवळकर आणि मयत पत्नी, मयत जो आहे त्यांच्या पत्नीचे काही संबंध होते असे माहिती देखील पुढे येते. काही सुपारी देखील दिली होती का किती लाखाची?
नाही, ते सांगितलं आपण की आता तसा एक अँगल पुढे येत आहे, परंतु त्याच्या अनुषंगाने आता अजून पुरावे पोलीस गोळा करत आहेत आणि याच्यामध्ये जे सुपारीचं म्हटलं आता ते अक्षय जवळकरांनी संबंधित जे 4 मारेकरी होते त्यांना 4-5 लाखाच्या आसपासची अमाऊंट त्यांनी कबूल केली होती. त्यातली 4.5 लाख त्यांनी त्यांना दिलेले होते.
आता आरोपींना केव्हा तुम्ही न्यायालयात हजर करणार आहे, तर पुढची प्रोसेस काय असते?
त्या ज्या महिला आरोपी आहेत त्यांना आम्ही आज न्यायालयासमोर हजर करणार आहोत आणि इतर जे आरोपी ज्यांना आम्ही आमचा न्याय हक्क अबाधित ठेवून MCR केलेलं होतं त्यांची सुद्धा पोलीस कस्टडी पोलीस आज पुन्हा मागणार आहे.
तर जो अक्षय जवळकर आहे तो त्यांच्या घरापाशी किती वर्षापासून राहत होता, नेमकं त्यांच्यामध्ये आणि मयतामध्ये काय वाद होते का यापूर्वी देखील, असं काय झालं होतं?
आता त्या गोष्टी तपासामध्ये निष्पन्न होतील, परंतु अक्षय जवळकर त्यांच्याकडे भाडेकरू म्हणून जवळजवळ 10 ते 12 वर्ष राहिलेला.
Thank you.
आमची व्हिडिओ बातमी आवडल्यास लाईक, शेअर आणि समांतर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.